मार्गशीर्ष पौर्णिमा चुकूनही या चुका करू नका. घराच्या प्रगतीसाठी उपाय. अन्नपूर्णा मातेची मूर्ती हवीच का? कधी खरेदी करावी, स्थापन करावी? याचबरोबर तांदळाचे महत्त्व, तांदळाचा वापर घरातील सर्वांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहाच. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री अंबाबाई प्रसन्न. हिंदू धर्मशास्त्रात मार्गशीर्ष पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती देवी म्हणून साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वती देवींनी लोकांची दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावर्षी अन्नपूर्णा जयंती 15 डिसेंबर 2025 रोजी रविवारी येत आहे. या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीच अन्नधान्य, पाणी, पैशाची कमी पडत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला फार महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नदेवीची पूजा म्हणून पूजा केली जाते. अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा आहे की ती मुलगी ज्या घरात जाते तेथे नेहमी धनधान्य भरून राहते. धनधान्याची संपन्नता होते, बरकत होते. माता लक्ष्मी देवी प्रगत होते, प्रसन्न झाल्यामुळे बरकत होते. अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तो देवघरात कसा ठेवावा? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये का गव्हामध्ये ठेवावी?
असे अनेक प्रश्न आपणास पडतात. त्यामुळेच देवी अन्नपूर्णा ज्या घरात असते तेथे संपन्नता असते, शुभ मानले जाते. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो तो देवघरामध्ये कसा ठेवावा? अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी? तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे? अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी कधी करावी? तर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना कधी करावी, कशी करावी? अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर घरात असेल तर कोणत्या चुका करू नयेत. आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही. आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जर राहिला तर खूप धनधान्य होते, पैशाची बरकत होते. पण काही चुका आपण चुकूनही करू नयेत. अशी सर्व माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर श्री बाळूमामा प्रसन्न आवर्जून कमेंट करा, श्री माता लक्ष्मी देवी आवर्जून कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Mi Kolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब आणि लाईक करा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधीच खरेदी करावी आणि करू नये, स्थापना कधी करावी? मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याशिवाय तुम्ही एखादा मंगळवारी किंवा शुक्रवारी देखील खरेदी करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करताना मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी? मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता. चांदीची किंवा पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण त्याची स्थापना कशी करावी? मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर मूर्तीला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा, नंतर पंचामृताने अभिषेक घालावा, नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा, नंतर एखाद्या पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करून स्थापना करावी. देवघरात ठेवू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळावे. अन्नपूर्णा मातेची स्थापना नेहमी तांदळामध्ये करावी. अन्नपूर्णा मूर्ती जेव्हा तुम्ही घरी आणता तेव्हा तांब्याची किंवा पितळेचे देखील चालू शकते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळामध्ये स्थापित करावी, कारण तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ आणि चांगले मानले जाते. तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळाची मूर्ती तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की स्थापित करा. याचे शुभ परिणाम आपणास प्राप्त होतात. ग्रहदोष देखील दूर होतात. घरामध्ये धान्याची बरकत होते, पैशाची बरकत होते. तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नयेत हे आपण पाहूया. मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे अखंड असावेत, तांदूळ हे कुठेही खंडित असू नयेत. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते त्या पळीमध्ये देखील तांदळाचे 2-4 दाणे नक्की ठेवावेत. ती पळी कधीच रिकामी ठेवू नये. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतो, घरामध्ये सुख शांती समाधान नाहीसे होते. असे वाटत असेल तर नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करतो त्याप्रमाणेच अन्नपूर्णा देवीची पूजा करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकू मार्चन करावी, धान्य अर्पित करावे. कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकुमार्चन खूप प्रभावी सेवा आहे. लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्री यंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले परिणाम प्राप्त होतात. बोटाच्या चिमटीमध्ये कुंकू घेऊन मूर्तीच्या खाली पासून ते डोक्यापर्यंत कुंकू अर्पित करावे. कुंकुमार्चन असे म्हणतात त्यास. अंगठा, अनामिका या बोटाचा वापर करून कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्राचा जप करावा. श्री बाळूमामा प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री अन्नपूर्णा देवी प्रसन्न, अन्नपूर्णाय नमः, श्री विष्णू देवाय नमः, ब्रह्मा विष्णू महेश प्रसन्न याचा जप करावा. अन्नपूर्णा मातेची मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पित करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतके धान्य अर्पित करावे. धान्य अर्पित कधी करावे तर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्ही धान्य अर्पित करू शकता. शिवामूठ आपण जरी शिवामूठ वाहतो तशी आपण धान्य मूर्तीवरती आपण जरी विधिवत केले तरी सुद्धा चालू शकते. अन्नपूर्णा मातेची सेवा घडणं अत्यंत महत्त्वाचं असतं, तरच आपल्या घरातील माता अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. अन्नपूर्णा मातेचे स्वयंपाकघरात अत्यंत महत्त्वाचे परिणाम घडून येतात. घरात अन्नधान्याची बरकत येते. त्यासाठी घरामध्ये स्वच्छता, नीटनेटकेपणा ठेवावा. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो.
धनदौलत प्राप्त होते, धन्यधान्य भरून राहते. मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघरात संपूर्ण स्वच्छता करून भिंतीवरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वास्तिक काढावे. गॅस, गिझर, शेगडी यावर स्वास्तिक काढून पूजा करावी. हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून पूजा करावी. मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित एखादा दिवा आपल्या स्वयंपाकघरात नक्की लावावा. अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळामध्ये आपण ठेवले आहे ते तांदूळ आपण कधी बदलायचे तर मंगळवारी, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करायचे आहे. असे केल्याने घरामध्ये भरभराटी होते. हे तांदूळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा त्या तांदळाचा भात बनवून गाईला देखील खाऊ घालू शकता. हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी. कुंकुमार्चनामुळे तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. याचबरोबर मूर्ती कुठे ठेवावी हा जर प्रश्न पडला असेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगा शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती असावी. असे केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या घरामध्ये अखंड कृपा राहते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनदौलत, पैसा नांदतो, कृपा आशीर्वाद मिळतो. आपल्या घरावर नेहमी सदैव आशीर्वाद राहिल्यामुळे आपल्या घराची उन्नती होते, घराची प्रगती होते, नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाते, लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. जर तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा करणे देखील शक्य झाले तर आवर्जून करा. शिवलिंगावर अभिषेक करा. पौर्णिमेला श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करा. 3 अगरबत्त्या ओवाळा, ज्यांना आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो. याचबरोबर बाळू मामांचे नामस्मरण करा, हलसिद्धनाथांचे नामस्मरण करा, स्वामी समर्थांचे नामस्मरण करा, पूजा अर्चा करा. संध्याकाळी धूप दीप लावा. बाहेर एक उजव्या बाजूस दिवा लावा. तुळशीला 3 अगरबत्त्या लावा. याचबरोबर धूप आरती करा. मनोभावे इच्छापूर्ती मागा. या मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे अन्नपूर्णा माता ही आपणास मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रसन्नच होणार आहे.
त्यामुळे न चुकता सर्व महिलांनी आपले नियम व अटी सांभाळूनच या गोष्टी करा, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा ही अत्यंत पवित्र पौर्णिमा मानली जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद असतो.